नाही, पहिल्या रस्त्या संदर्भात सांगा.
नमस्कार, मी मोहिनी जाधव, लोकतंत्रमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आता लाईव्ह आलेलो आहोत. अगदी 20-25 दिवसांपूर्वीच आपण बदलापुरातील या परिसरात आलो आहोत, जिथे आता आपण आहोत. आपल्या पाठीमागे आपण बघतोय ग्रामस्थ आहेत. या रस्त्याची बातमी आपण केली होती लोकतंत्राच्या माध्यमातून. या ठिकाणी ही जी कवठ्याची वाडी आहे, अगदी बदलापूर जे शहर आहे आपलं विकासाच्या वाटेवर असलेलं भलं मोठं शहर, त्या शहराच्या अगदी हाकेच्या अंतरावरती ही वाडी आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील ही वाडी आहे. या दोन वाड्या या ठिकाणी आहेत, आदिवासी वाड्या, आणि या ठिकाणी आपण बघतोय कवठ्याची वाडी म्हणून हा जो रस्ता आहे किंवा हा जो परिसर आहे हा ओळखला जातो. या परिसरात रस्ताच नाहीये. गेल्या 75 वर्षांहून जास्त काळापासून या परिसरात रस्ताच नाहीये ग्रामस्थांना. हे ग्रामस्थ गेली अनेक वर्ष, म्हणजे अगदी स्वातंत्र्यानंतरपासूनच, स्वातंत्र्यापूर्वी इथली काय परिस्थिती होती ही आपल्याला सांगायची गरज नाहीये, मात्र स्वातंत्र्यानंतर काळापासून इथले सगळेच ग्रामस्थ यांच्या आधीच्या पिढ्या अशाच प्रकारे पायपीट करत होते. या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे चिखलातूनच वाट काढत त्यांना त्यांच्या सगळी दैनंदिन कामं जी आहेत ती करावी लागत होती. गेली 75 वर्ष या ठिकाणी रस्ता होईल या आशेवर हे सगळे ग्रामस्थ होते आणि कुठेतरी 25 दिवसांपूर्वी लोकतंत्राच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बातमीपत्र सादर केलं. या ठिकाणी रस्ता व्हावा अशा प्रकारची मागणी जी आहे, जी ग्रामस्थ अनेक वर्ष आपल्या समोर मांडत होते, लोकांसमोर मांडत होते, ती कुठेतरी बातमीच्या स्वरूपात आपण देखील मांडली आणि त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या आपण मांडल्या. त्यामुळे प्रशासकीय स्तरावरती आता या रस्त्याला मंजुरी मिळत आहे अशा प्रकारची माहिती समोर येते. गेल्या अनेक वर्षांपासून 75 वर्षानंतर जवळपास हा जो रस्ता आहे तो आता या ग्रामस्थांसाठी होणार आहे. खऱ्या अर्थानं समाधानाची गोष्ट आहे. मात्र ज्यांच्यासाठी हा रस्ता होणार आहे, ज्यांचा संघर्ष या रस्त्यासाठी इतकी वर्ष होत होता, ते ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर या सगळ्या ग्रामस्थांच्या ज्या तक्रारी आहेत, समस्या ज्या आहेत, ते इथले सामाजिक कार्यकर्ते संजय वानखेडे यांनी ऐकल्या, यांनी आपल्याला पाचारण केलं. आपण या ठिकाणी येऊन हे बातमीपत्र केलं. या सगळ्या ग्रामस्थांच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्यामुळे हा रस्ता आता होतोय आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या आता काय प्रतिक्रिया आहेत आपण त्या जाणून घेणार आहोत. किती वर्ष राहताय तुम्ही आणि हा जो रस्त्याचा त्रास होता इतकी वर्ष होता, आता कसं वाटतं?
माझा जन्म तिथे झाला. अजून काय बाय इथं काय रस्ता काय काय नव्हता, आता होते बरा होता आता. ते पण संजय वानखेडे याच्यामध्ये पण चांगलं होते आता. ते पण आता कधी कधी चालू ते आता ही वाट बघतो आम्ही.
बरोबर.
लाईट पाणी नाही, ते काय नाही. झाला तर चांगलाच आहे.
हा हा
बरीच राजकारणी लोक बरेच येऊन गेले, पण काय असं निघून निघून जातात ते.
तुमची किती पिढ्या इथल्या?
इथं आमची दोन पिढ्या गेल्या इथं.
दोन पिढ्या इथं अशाच परिस्थितीत.
हो. अशाच परिस्थितीत गेल्या.
आजी, या ठिकाणी तुम्ही काय सांगाल, किती वर्ष झाली आणि कसा तेव्हा तुमचं
आमच्या पाठीशी माझे भाऊ उभा आहे, त्यांनाच विचारा. हा? आज काय वर्ष आम्ही इथे दिवस काढले. आमचे आई वडील सुद्धा इथे 100-100 वर्ष होऊन आमचे आई वडील इथे गेले या मसनात. हा, स्वतः माझ्या भावाने अग्नी लावले, पाठीशी भाऊ उभा आहे. बांधाच्या शेताच्या बांधावरनं आम्ही पाय राखून आलेलो आहेत. हा, नाही पाण्याची सोय, नाही लाईटीची सोय. हा, तेव्हा राखेल मिळायचं दिव्याला, आता ते राखेल पण गेलं, लोकांनी बंद केलं. घरामध्ये दिवा लावायचं आणि बसायचं. रात्रीचे आम्ही तसं बसं काय कुडा बिडाचं तर दरवाजा बरवाचा तो लावायचा. रात्र कशी पण निघाली म्हणजे झालं असं. पण रात्रीचे पाऊस, घरातनं बाहेर काही निघायचा नाही. शेताचा रस्ता, गवताचा रस्ता, सापांची भीती. हा, आई वडील बोलायचे तुम्ही घरात बसा, निघायचं नाही, काय होईल ते आमचं होईल, तुमचं तर नाही ना झालं पाहिजे, असे आई वडील आमचे बोलायचे. तर तिथून आई वडील गेले तरी अजूनही तो रस्ता मिळाला नाही ना पाणी मिळालं. तर बार बार लाईनी फुटतात तिथं पाणी आता पण टाकीत पाणी नाही.
बरोबर.
कुठनं लोक पाणी पिते? हा, या गाड्या चालतात, पाईप फोडतात, काय बोलणार याच्या पुढे?
आता हा रस्ता इतक्या वर्षानंतर, एवढी प्रतीक्षा केल्यानंतर आता हा रस्ता होणार आहे, आता काय वाटतंय?
मग आता तेवढा तर आम्हाला आनंद वाटेल ना.
खरंय.
हा, रस्ता बनला तर आनंद होईलच ना आम्हाला.
बरोबर.
असं आहे ना.
इतक्या वर्ष इतकी पिढी तुमची गेली या सगळ्या ह्याच्यातून, चिखलातूनच वाट काढावी लागत होती.
हा. हा. हा, चिखलावरनच ना.
आता रस्ता झाला तर तुम्हाला समाधान मिळेल त्याचं.
ना अजूनही चिखलावरनच माणसं चालतात ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठे चालतात?
हो.
त्याच धंतरीवर चालतात ना. या धंतरीवर जायचं आहे, या धंतरीवर वागायचं आहे आपल्याला. हा?
बरोबर.
दिवस तर इथेच काढायचे आहेत आपले.
या ठिकाणी या महिला वर्ग आहेत. रस्ता होणार आहे, प्रशासकीय मंजुरीला तो गेलेला आहे. अगदी या ठिकाणी मारुती गायकवाड आपले मुख्याधिकारी यांनी देखील या ठिकाणी पाहणी केली. रस्ता होतोय ही माहिती मिळाल्यानंतर कसं वाटतंय, काय प्रतिक्रिया?
आम्हाला लईच आनंद होतोय का आमच्यासाठी रस्ता होतोय आणि तुम्ही पण आमच्यासाठी एवढी मदत केली, एवढं लक्ष दिलं, त्याच्यासाठी तुमचं लई धन्यवाद. <laughs> त्याच्या पुढे काय बोला आता आम्ही.
या ठिकाणी
तुम्ही आमच्यासाठी एवढं काय केलं तर आम्हाला लईच आनंद वाटतंय या भाऊंनी, तुम्ही पत्रकारांनी.
काय वाटतंय?
खरं तर तुम्हाला पहिला धन्यवाद. तुम्ही जर आल्या नसता तर एवढं पर्यंत पण झालं नसतं. मग ते प्रशासनाने मंजुरी दिली की तुमच्या मुलं, कारण की तुमच्या ह्याच्यातून गेलं नसतं पुढं तर काय कोण बघायला पण नसतं आला आणि कोणी काही लक्ष पण नसतं घातलं.
या ठिकाणी लोकतंत्राचे आभार मानले जात आहेत आणि खऱ्या अर्थानं हीच पत्रकारिता जिवंत ठेवण्याचं काम आम्ही नेहमी करत असतो. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते संजय वानखेडे आहेत, ज्यांनी या सगळ्या ग्रामस्थांच्या समस्या ऐकल्या, त्यांची जी रोजची जी पायपीट होती, त्यांचा जो रोजचा त्रास होता तो त्यांनी समजून घेतला. या ठिकाणी आपण बघतोय तुमच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आता कुठेतरी प्रशासकीय स्तरावरती या रस्त्याला मंजुरी मिळते. इतक्या वर्षांचा संघर्ष आता कुठेतरी त्या संघर्षाला वाट मिळते. काय प्रतिक्रिया?
प्रत्येक अशी आहे मॅडम, आनंद आहे मला, कारण का ताईसाहेब पण बोलले का खरी गोष्ट बोलले का तुमच्या मार्गदर्शनाखालीच हा काम झालेला आहे. मला कुठला श्रेय नाही घ्यायचा आहे, कारण का मी हा छोटासा कार्यकर्ता आहे. जसे आमचे जगन टिवला वाघ बोलले का संजय वानखेडेने केलं, तेही सुद्धा श्रेय मला घ्यायचं नाही. कारण का माहिती आहे का, कारण की एवढ्या वर्षापासून मी पण राहतो इथं. कारण का योगायोगाने असं झालं का योगायोगाने घडलेल्या गोष्टी त्या योगायोगाने हे आमच्याशी जुडले आणि ते विषय मांडत मांडत गेले आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा जो साथ, जो तुमचा जो पूर्णपैकी तुम्ही जो हा जो भरोसा आमच्यावरती दाखवला आणि पूर्णपैकी याचा पाठपुरावा केला, त्याच्याबद्दल खरंच मी खूप मनापासून अभिमान असं मला वाटतंय. कारण का हे एवढ्या वर्षात कधी घडलं नाही ताईसाहेब. आता मला तर एवढा आनंद आहे का एवढे आजी ताई आजी बोलल्या का आजी बोलताना पण माझ्या डोळ्यात थोडं थोडं पाणी आलं होतं, तरी पण एवढी वाईट परिस्थिती होती, पण कोणी लक्ष नाही दिला. त्याच्यामुळं मी परत पुन्हा गणेश गायकवाड साहेबांचं धन्यवाद बोलतो पत्रकारांचं, आणि ताईसाहेब तुमचं धन्यवाद बोलतो, आणि तुमचं पूर्ण टीमचं धन्यवाद बोलतो, तुमच्या चॅनलचं धन्यवाद बोलतो. आणि म्हणजे आम्ही पूर्ण गावकरी ज्यांनी इथे येऊन त्या दिवशी पूर्णपैकी बोलले, बोलल्यानुसार तुम्ही त्या गोष्टी पुढे
कुठेतरी प्रशासनानं पण त्याची लवकर दखल घेतली. या ठिकाणी मुख्याधिकारी स्वतः आले, त्यांनी पाहणी केली.
हो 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 बरोबर. मारुती गायकवाड साहेबांचं खरंच म्हणजे मनापासून धन्यवाद. आणि सर्व तमाम इथले आमच्या कवठेच्या वाडी जे आहेत आमचे समाजाचे, आदिवासी समाज, इतर समाज, सगळ्यांकडनं त्यांचा आम्ही आभार व्यक्त करणार आहे. पण कधी ज्यावेळी आमचे वयस्कर आमचे आया बहिण्या जेव्हा त्या रस्त्यानं चालत जातील, त्या चालत जाताना त्या रस्त्याचे उजेड येईल, तेव्हा आम्ही नक्की साहेबांचा अभिमान करू.
बरोबर. या ठिकाणी जेव्हा मारुती गायकवाड आले होते स्वतः मुख्याधिकारी, तुमच्याशी चर्चा झाली त्यांची, काय त्यांनी तुमच्या समस्या ऐकून घेतल्या?
हा. तर तेच आता रस्त्याचा नाही हे ते सर्व गती पण चांगलं झालं ते. पुढे बातमी जात्याने प्रशासनाला जाग आली म्हणून मला लय चांगलं वाटतं. म्हणजे आता काम चालू होणार तर आणखी चांगलं होईल मला.
या ठिकाणी अनेक आदिवासी महिला आहेत.
आजी, एवढी वर्ष झाली रस्ता नव्हता, आता तुम्ही
काय रस्ता नव्हता, पाणी नव्हता, काय नव्हता, रोडला लाईट नाही. हा, इकडे वरती रस्ता नाही आम्हाला जायला, रात्री बित्री यायला लागतं. साप बीप येतात, काय फिरतात, आडे तिडे पाय पडला तर लुस्कन कोणची आमची होईल, सरकारची होईल का?
हो, बरोबर बरोबर.
नाही होणार ना.
नाही नाही.
मग त्यासाठी आम्हाला लाईट, पाणी वरती चढून द्या आणि रस्ता करून द्या, हे जेवढं आमचा मागणा.
आता रस्ता तर होतोय तुमचा, आपण हळूहळू एक एक समस्या मार्गी लावू.
हा
जसा रस्ता होतोय तसं तुमच्या पाण्याच्या समस्याही मार्गी लावू.
हा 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 तसं हा
पाणी, रस्ता ही आणि लाईट ही तर गरज आहे तुमची.
लाईट, हा ही तर गरज आहे आमची. आता इथपर्यंत असते लाईट, याच्या पुढे लाईट नाही. इथून आम्ही तसेच जातो रात्रीचे 1ला, कधी 2ला, कधी 3ला.
बरोबर, नक्कीच, बरोबर
मग मामाच्या पायाखाली रस्ता असला तर आम्ही चालू शकत रस्ता नसता मग आम्ही कसं काय चालू शकत? उद्या जर नसला तर कसं चालणार हो?
बरोबर,
मग मग त्यासाठी आम्हाला थोडं मदत करा, रोड आणि लाईट करून द्या ना, पाणी मेन.
नक्की. या ठिकाणी आपण सगळ्याच ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया ऐकून घेतलेल्या आहेत, त्यांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी गेल्या 75 वर्षांपासूनचा त्यांचा संघर्ष आपण पाहिलेला आहे. कुठेतरी या संघर्षाला दिशा तेव्हा मिळाली ज्यावेळेला या ग्रामस्थांनी त्या संदर्भात संघर्ष केला. त्यानंतर कुठेतरी सामाजिक कार्यकर्ते म्हणून संजय वानखेडे या संदर्भात पुढे आले. त्यांनी हे प्रश्न जे आहेत ते मीडिया थ्रू समोर मांडले. त्याची दखल आम्ही मीडियाने घेऊन ती बातमीपत्र सादर केलं. त्यानंतर प्रशासनानं स्वतः या सगळ्या प्रकरणाची दखल घेऊन तत्पर असे मुख्याधिकारी मारुती गायकवाड या ठिकाणी आले. त्यांनी या रस्त्याची पाहणी केली, या संपूर्ण आतमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या वस्तीची पाहणी केली. त्यांना स्वतःला जाणवलं की या ठिकाणी यांची किती गैरसोय होते इतक्या वर्षापासून. हे आमचे सामान्य करदाते आहेत जे कुळगाव बदलापूर नगरपालिकेला कर भरतात, त्यांना कुठेतरी या मूलभूत सोयीसुविधा पुरवून देणं ही आपली कुठेतरी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीतून त्यांनी कुठेतरी पाऊल उचलून आता हा जो रस्ता आहे तो या सगळ्या ग्रामस्थांसाठी होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं हेच श्रेय जे आहे हे सगळ्या ग्रामस्थांचं आणि इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आणि प्रशासनाचं देखील तितकंच आहे. आम्ही काम करतोय, आम्ही पत्रकार म्हणून काम करत असताना आमची ती जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे की आम्ही ज्या समाजात वावरतो त्या समाजाच्या सगळ्या समस्या या प्रशासनापर्यंत मांडून त्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीतून लोकतंत्र हे काम करत आहे आणि यापुढे देखील लोकसमस्येसाठी सगळ्यात पहिल्यांदा लोकतंत्र नक्कीच तुमच्यासाठी उभं असेल. आणि अशाच प्रकारच्या समस्या जर तुम्हालाही जाणवत असतील तर तुम्ही देखील आम्हाला संपर्क करा. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ लोकतंत्र या वाहिनीला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.